भारत माता की, भारत माता की. हा आपला स्वातंत्र्य दिन आणि त्यानिमित्त आपण विविध असे उपक्रम राबवत दिनाच्या निमित्तानं जे विविध आपण उपक्रम राबवले, यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये आपण विद्यार्थिनींना आपल्या देशाचं संरक्षण करणारे जे सैनिक आहेत त्यांच्यासाठी आपल्याला तिरंगा राखी बनवून त्या ठिकाणी त्यांना संदेश द्यायचा होता की तुमच्यामुळे आम्ही सुखरूप आहोत, सुरक्षित आहोत. तर अशा प्रकारचा एक उपक्रम होता तिरंगा राखी. आणि दुसरा जो उपक्रम होता तो सैनिकांना पत्र पाठवायचा होता. पत्र पाठवणं हा उपक्रम होता. यामध्ये कवाळे सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थिनींनी खूप छान अशा तिरंगा राख्या बनवलेल्या आहेत आणि या तिरंगा राख्या आपण आज सैनिकांना या ठिकाणी पाठवत आहोत. या ठिकाणी पोस्टमन आलेले आहेत आणि त्यांच्याकडे या आपण ज्या छोट्या छोट्या बहिणींनी भावासाठी बनवलेल्या ज्या राख्या आहेत त्या आपण सपूर्द या मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या तिरंगा राख्या सपूर्द कराव्या. मास्तर साहेब आणि आमच्या या चिमुकल्या मुलींनी बनवलेल्या राख्या निश्चित सैनिकापर्यंत पोहोचतील अशी आपण अपेक्षा करतो. गाडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या राख्या सैनिकापर्यंत पोहोचतील अशी योजना करावी.